आणि यानंतर पुढची बातमी पाहूयात. शेतकऱ्यांवर आत्महत्येची वेळ आणली हीच मोदी गॅरंटी आहे अशी टीका शरद पवारांनी केली. लोणावळ्यातल्या सभेमध्ये पवारांनी मोदी सरकारवर कडाडून हल्लाबोल केला. शेतकऱ्यांवर अशी वेळ आणणाऱ्यांना सत्तेत बसण्याचा अधिकार नाही असंही पवार म्हणाले.
आज हे सांगतात की आम्ही शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट वाढवलं. आता 10 वर्ष होतील मोदींना सत्तेत येऊन, उत्पन्न दुप्पट वाढले का? एकच गोष्ट वाढली की शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढल्या. ही शेतकऱ्याला गॅरंटी वरून दिली. आज बळीराजाला आत्महत्या करण्याचे दिवस मोदींच्या कालखंडामध्ये आले. ही गोष्ट या देशाला शोभणारी नाही आहे.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.